नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. दीपक भाऊ परिहार यांच्या जन्मदिनानिमित्त सर्पमित्रांना सेफ्टी किट देऊन सन्मान. दिनांक 24 जानेवारी भारतीय जनता पार्टीचे शहर अध्यक्ष दीपक भाऊ परिहार यांच्या जन्मदिनानिमित्त त्यांनी सर्पमित्रांना सेफ्टी किट भेट दिल्या. या किटमध्ये स्टिक, बूट व इतर साहित्य देऊन त्यांचा सन्मान केला. सर्पमित्र या कामाची समाजातील मोलाची भूमिका आहे. सर्पमित्र कोणत्याही वेळी साप निघाला की आहे त्या परिस्थितीत आपल्या जीवाची पर्वा न करता लोकांच्या मदतीला धावून जातात आणि अशा वेळी सापांचे प्रशिक्षणासोबतच सेफ्टी साहित्याची गरज असते. सर्पमित्रांची परिसरातील भूमिका व वन्यजीवांना वाचवण्याची धडपड व या वस्तूंची गरज या सगळ्यांचे महत्त्व लक्षात घेता दीपक भाऊ परिहार यांनी MH 29 Helping Hands Adventure and Nature Club Pusad टीमला या सेफ्टी किट साहित्याची भेट दिली. यावेळेस दीपक भैया मित्र परिवार, पत्रकार दीपक महाडिक, MH 29 Helping Hands Wild Adventure and Nature क्लबचे पुसद तालुका अध्यक्ष दिनेश पिंपरे, भूषण राऊत, अध्यक्ष आनंद खडसे, गौतम खडसे, सदस्य निखिल गायकवाड, तानाजी पाटील उपस्थित होते. MH 29 Helping Hands Wild Adventure क्लबच्या वतीने दिनेश पिंपरे यांनी सर्वांचे मनस्वी आभार मानले. बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.